बाई बाई, चालता येतं ना तुला बाई?
नाही, उभी राहते पण इकडं जात.
7 वर्ष झाले आणि स्क्रू काढले तिच्या पायातले. आता ऑपरेशन झालंय तिचं आणि मस्त झालं ऑपरेशन. तर आता मस्त फ्रेशमध्ये तिला चेहरा. माझ्या घरात पडूनच हा प्रताप झाला होता. आणि त्याच्यावर बघा हे स्वीटीच्या पायामधनं काढले स्क्रू. आणि बघा किती चिखल आहे. आणि आता गाडी आम्ही लावली तिकडंच. आता इकडं पायी पायी आलेलो आहे. हॅलो my YouTube friend, कसे आहात? आणि I hope so खूप छान मजेत असणार तुम्ही. आणि तुम्ही सांगितलं होतं की माहेरचा ताई थोडासा ब्लॉग बनव. तर बघा आता मी नाशिकवरनं निघाले आहे निफाडला. दुकान वगैरे वाढवलं, 2 वाजले होते आणि पित्राचं जेवण होतं. तर 2 वर्ष कोरोनामुळे नव्हतं गेलो. तर आता आईने आग्रहाने बोलवलं होतं आणि अचानक ठरलं की तिथी घटली होती. तर आता हा निफाड ते नाशिक रोड आता चांदोरी मे बी मी क्रॉस केलेला आहे. आणि आता कोठूर आणि जळगाव गेल्यानंतर लगेचच निफाड येईल. तर आम्ही जेव्हा गेलो कोठूरच्या पुढे पोचलो तर इतका जोरात पाऊस चालू झाला की गाडीसुद्धा हेलपाटे मारत होती. मोठमोठ्या पावसांच्या धारा चालू होत्या भयंकर, की असं वाटत होतं विजांचा आवाज इतका कडकडाट की काचासुद्धा बंद करून घेतल्या होत्या. खूप भीती वाटत होती. रस्त्याने गाड्यासुद्धा नव्हत्या. तर आमचे साहेब बोलले चल आपण नाशिकला रिटर्न जाऊ. पण तरी पण मी ऐकलं नाही, म्हटलं जाऊ द्या आपण थोडंसं जोरात जाऊ. तर मी 110च्या स्पीडने गाडी नेऊन पुढे गेलो आणि नंतर मग थोडासा पावसाचा जोर कमी झाला आणि थोड्याच वेळात मग थोडंसं पाऊस कमी झाल्यानंतर आम्ही खाऊ घ्यायला थांबलो. आणि मग बघू शकता तुम्ही इथे बघा किती सुंदर मेंढ्या वगैरे आहेत. आणि आता फक्त पिंपळस आणि कोठूर गेल्यानंतर निफाड येणार होतं. तर हा आहे निफाडचा पूल. तर हा पूल क्रॉस केल्यानंतर आता आमचा ही आहे नदी गोदावरी. आणि आता आमच्या मळ्याचा रस्ता लागेल. तर चला मी तुम्हाला घेऊन जाते आमच्या मळ्यात. तर सोबत राहा, रस्ता पण कसा आहे तुम्हाला लवकरच दाखवते. तर चला बघा संपूर्ण ब्लॉग. हे बघा आमचं निफाड गाव. आणि आता आम्ही मळ्याच्या रस्त्याला लागलेलो आहे. तर आता थोड्याच 1-2 मिनिटात आमचा आईचा मळा येईल, तर मी तुम्हाला दाखवते. चला, ही माझी शाळा बरं का, स्कूल.
मी घेते, मी घेते.
जवळून छान येईल ऊस बीस.
बघा किती चिखल आहे आणि आता गाडी आम्ही लावली तिकडंच. आता इकडं पायी पायी आलेलो आहे. चला, आता चालली पायी पायी आम्ही आणि गाडी खूप लांब लावलेली आहे तिकडं बघू शकता, कारण इतकं चिखल आहे. गाडी गेली असती पण त्यांच्या गाड्याचे हाईट जास्त आहे, आमच्या गाडीला हाईट नाही आहे. तर चला, आपण आलोय आता माहेरी. बघा किती हाल.
तर या जेवायला सर्वांनी. आम्ही आता जेवतोय आणि विसरून गेले होते मी व्हिडिओ काढायचं, आठवण नाही राहिली, पण आता आठवलं. चला जेवतानाच थोडंसं बनवू. खूप छान स्वयंपाक बनवलाय वहिनी बाईनी आणि खीर तर एकदम भारी बनवली आहे. तर खीर एकदम भारी झाली बरं का. तर धन्यवाद. चला आम्ही आलोय आता स्वीटीला भेटायला. स्वीटीचं झालंय पायाचं ऑपरेशन आणि पडली होती ती तेव्हा 2-3 वर्षापूर्वी. तर आता तिचं ऑपरेशन केलंय, 7 वर्ष झाले, बापरे 7 वर्ष झाले. आणि स्क्रू काढले तिच्या पायातले, आता ऑपरेशन झालंय तिचं आणि मस्त झालं ऑपरेशन. तर आता मस्त फ्रेशमध्ये, तिला चेहरा दाखवायला नाही आवडत आशूसारखा. तर स्वीटी म्हणजे माझ्या भावाची मुलगी, वहिनींची मुलगी, माझ्या मोठ्या भावाची मुलगी. तर तिला भेटायला पण आलो आणि पित्र पण होते. तर आता तिचा ड्रेस गेलाय राहून, पण आता घेऊया, आता पाठवून द्यावं लागेल. आणि आमच्याकडून नेहमी काही ना काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझं काही ना काही विसरतच. तर चला आता तिला भेटते, बघू आपण. तुम्हाला मी स्क्रू दाखवते तिचे कसे निघाले पायामध्ये. तर बघा हे स्वीटीच्या पायामधनं काढले स्क्रू आणि हे गेली 7 वर्ष तिच्या पायात टाकलेले होते एल्बोमध्ये. हां, आणि मेन म्हणजे माझ्याच घरात पडली होती ती त्यावेळेस. तर माझ्या घरात पडूनच हा प्रताप झाला होता. आणि त्याच्यानंतर हे कितीतरी वर्ष हे पायात होते तिच्या स्क्रू. ही स्वीटी ही तोंड नाही दाखवत. अगं तुझं लग्न झाले हो, काम येईल ना तुला, नाही आवडत तिला. तर बघा आता हे किती तिने आता सहन केलं एवढं 7 वर्ष आणि बरं झालं आता पटकन काढून टाकले ते. तर त्याच्यामुळे कसं आहे ना, स्वीटीच्या पायात किती केवढे केवढे मोठे स्क्रू होते आणि बिचारीने कसं सहन केलं. तर आता झाली मोकळी ती एकदाची, आता पडू नको म्हणावं परत परत. तर आता ते काय पाणी होतं थोडंसं पायाखाली म्हणून पडली आणि पायाचं दुखून असं होतं की एल्बोच्या ठिकाणी होती ती, त्याच्यामुळे तिला बराच त्रास काढावा लागला. मध्ये कोरोना 2 वर्ष गेल्यामुळे काही जमलं नाही ऑपरेशनचं, पण आता मनावर घेऊन भाऊनी एकदा करून टाकलंय ऑपरेशन. आता ओके ना, छान वाटतं ना मस्त. आता तिला फ्रेश वाटतंय आणि मस्त आता पळायला ती तयार होणार आहे. आता रनिंग मॅरेथॉनमध्ये भाग घेणार आहे ती. आणि तिने प्रण केला आहे की आता स्क्रू काढल्यानंतर पहिली विनर मीच.
काही पण नका सांगू.
आता रनिंग मध्ये भाग घेणार आहे आणि पहिलं पारितोषिक मिळवणार आहे ती. पण नाही मिळवणार. होप्स पाहिजे माणसाला. उलट काही पायातला काटा निघाल्यावर माणूस किती पळतं, किती पळतं. आपण काय होतं, माझा एवढा काटा निघू दे, मी लय पळत. ती म्हणते नाही हो. काय वाटतं
खोटं आश्वासन कशाला द्यायचं?
तुला जर बांधून ठेवलं घरामध्ये महिनाभर आणि तू काय म्हणशील, मला फक्त सोडलं पाहिजे, मी लय हिंडू. मी म्हणते नाही नाही, मी नाही कुठे जाणार, मी इकडेच बरे. मग ते बांधेरच बरी होती ना. तर ठीक आहे चला, थोडा जोक सपाट तिच्यासाठी फ्रेशनेससाठी केला तिला. तर चला आमचा स्वीटीला भेटले ना, पण तुम्ही तोंड नाही पाहिलं पण तिला भेटले ना, तर खूप हुशार आहे. आता ती पण फार्मसी करायला तिचा डिसिजन चालला आहे. तर बघू आता फार्मा डी करते का डी फार्मा करते का काय करते, त्याच्यात निर्णय चालू आहे. डी फार्मसी करते, बी, अच्छा बी फार्मसीचा तिचा निर्णय झालेला आहे. संस्कृतीबरोबर माझ्या मोठ्या मुलीसारखंच ती करणार आहे. तर चला तिला कॉंग्रॅच्युलेशन, आपलं बेस्ट ऑफ लक देऊया आणि आमच्यासारखी फार्मासिस्ट बनव. तर तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुला खाऊ आणलाय भत्ता, तेवढं खाऊन घे. तर चला भेटू आता थोड्या वेळाने. अजून काय काय बघू, भाजीपाला बिजीपाला काय भेटते का आपल्याला.
तर खूप छान आलेली आहे हे बाय. तर तुम्ही सांगितलं होतं माहेरचा थोडा छोटासा ब्लॉग बनवता, तुमच्यासाठी बनवला आहे. तसं भरपूर ब्लॉग आहे माझे माहेरचे, तुम्ही जाऊन बघू शकता मागे. चला आपण निघूया आता. बाय बाय सर्वांना. खूप चिखल आहे, परत पायी पायी जायचंच आहे. तर गरिबीला लाजायचं नाही आणि टेन्शन घ्यायचं नाही. खूप कष्ट केलेले. याच्या आधी एक जुनं आमचं घर होतं ते, त्याच्यानंतर हे झालं. आता बंगल्यात राहायला चालले, तर कधी ना कधी दिवस चांगले पलटतात. तर वहिनीला म्हणा काळजी करू नको, लवकर बंगला येईल आता. तर चला बाय सर्वांना, भेटूया परत आता नवीन एका ब्लॉगमध्ये. पडते ना थांब. तर आता वहिनी पाया पडेल बोलते. चला बाय बाय सर्वांना आणि भेटूया परत उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. चालेल ना बाबांचे.
हा हा.
तर चला आता बाई बाई चालता येतं ना तुला बाई?
आजच होते.
काल हे गणपती उठले ना.
नाही, उभी राहते पण इडं जाते हो, थुरथुर करीत
हा हा.
हां,
तिकडे नाही जाते, सिटीला भेटाय जाते पण माणसाला बहीण
आमच्या आता परवा या.
मला पण आता मी आले कस तरी वेळ.
आज
हा.
बरी जाय. ते पाहुणे गेले का दुसरे की नाही?
बाई चटणी लई मिळाली, नाही मिळाली आम्हाला.
कोणत्या
डांगर भेटलं.
डांगर नाही लागत मला, चटणी लागत राहत.
तुला काठी लागते का बाई?
बाई किती डांगरण किती गेल्या साली यंदा एक डांगराचं
तुम्हाला डांगर लागल, लोकांनी कुठे काशी करेल? काशी नाही करेल, डांगरच लागल.
डांगर घ्यायची मी.
तुम्हाला डांगरच लागत बाई.
आम्ही ती काशीला गेलो ना तर चटणी लागत राहत.
लई डांगर गेल्या साली वहिनीनं पाहिले
बाई,
बाई यंदा
यंदा सपन नाही.
आमच्या तर 25-30 एवढे निघाले होते.
50 रुपये किलो झालं.
तिला विचारा.
यंदा तर निचा फिट होतो नाही आमचा.
किती डांगर गेल्या साली वाटून दिले नाही एवढे किती निघाले.
आमचे लई.
हा ना ताईचं मागच्या वर्षी आपण काय काय जेवायला होतो का तेव्हा केवढं डांगराच्या खापा.
साहेब
हा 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 हा,
आम्ही तर अहो लावल्या बिनेलं चांगलं आणि ते तणनाशक मारा गेलं विचारा एक सुद्धा.
या बाई याला एवढे आहे, पण आता घे पाऊस येतो.
यंदा या पावसानं काही चाललं नाही बाई.
नाही.
एखादा बी आहे का? बी आहे दिसत.
तिला म्हणलं ती तांबटे दे मग मग तिला आणता येईल.
डांगराचं बी आहे का? दे बरं
का बरं असं?
उद्याच पुढायचं पण आता ते मी नाही सकाळची
आणि चिखल नाही आहे ना.
ना ग. पपईचं गार्डनच होऊन गेलं बा. आपाप उगाते का ग भैया?
हा फेकून दिला का मुगा त्या?
अरे वा.
खाता का पपाय? खाल्या का पपाय? नाही गोड आमच्या गुळमट बाय.
हा ना, पण चांगलं बी झालं बाई, बी चांगलं झालं. हे काय सागर दादाचं बॉक्सिंग का? हा, ढिशम ढिशम ढिशम
महिना वरल्या मी वाळलाय ते महिना झालाय.
काच काच रे
उगल का डांगर?
वल्ल्या झाल्या.
नाही नाही, महिना झाला वाळेल तिने.
घरात लई डांगर आहे आमच्या, मला काय माहिती बचत भरलं मग डांगर.
बी बी ओला म्हणजे थोडासा हे लागत, ओला नाही लागत येलं.
हा नाही बी. ओलं नाही जुना आहे बी.
बाई चाल येऊ का बाय.
ये.
तर 95 सुरुवात झाली. माझ्या आजीला पण भेटलं, खूप छान वाटलं. तर चला आता परत भेट दिवाळीला. तर चला बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया परत अशा नवीन एका व्हिडिओसोबत.
Yeah.